हॅलो फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या लाडक्या भावाचं केळवण तसंच घाणे, हळद फोडणे, भिजवणे असे बरेच काही प्रोग्राम एकाच व्हिडिओमध्ये दाखवले होते आणि त्या व्हिडिओला खरंच तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बांगड्यांचा कार्यक्रम. प्रत्येक lagn samarambh ज्या ठिकाणी असतो तिथे घाणे असो किंवा बांगड्यांचा कार्यक्रम, mehandi असे वेगवेगळे function आधी घेतली जातात. सो त्यापैकीच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बांगड्यांचा प्रोग्राम. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या भावाची mehandi सुद्धा शेअर केलेली आहे. सो मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे वेगवेगळे डेकोरेशन्स तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर तुमच्या घरी lagn samarambh असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे डेकोरेशन्स करून function सेलिब्रेट करू शकता. तर इथे bangadya भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता आणि ही आहे माझी मोठी दी. फर्स्ट नंबर तर तिनेच लावला होता, कारण की बाहेरच्या बायका यायला थोडासा वेळ होता, त्यामुळे तिनेच आधी bangadya भरून घेतलेल्या होत्या. तर इथे कलोरी म्हटल्यानंतर काय भरपूर अशा हिरव्या रंगाच्या bangadya ताईने भरलेल्या होत्या. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं decoration मी केलेलं होतं. बऱ्याच जणी bangadya भरण्यासाठी जमलेल्या होत्या. ह्या तर माझ्या काकू आत्या म्हणजे घरचेच पाहुणे वगैरे होते, बाहेरचे अजून यायची बाकी होती. तर आधी सगळ्यांनी घरच्यांनीच bangadya वगैरे भरून घेतलेल्या आहेत. ही आहे माझी वहिनी. तर वहिनी म्हटल्यानंतर काय आमची हशी मजाक ही सुरू होती आणि त्याचबरोबर bangadya भरण्याचा सुद्धा कार्यक्रम इथे चालू होता. तर अशा प्रकारे सगळ्यांनी एक एक करून bangadya इथे भरलेल्या होत्या आणि तुम्ही बघू शकताय की खरंच किती प्रसन्नतेचं वातावरण होतं. आणि बघा की इथे सगळ्यांच्या bangadya भरून झाल्यानंतर सगळ्यांनी आपापल्या bangadya दाखवलेल्या आहेत की किती छान bangadya दिसत आहेत. नेक्स्ट प्रोग्राम होता mehendiचा. तर mehendiचं सुद्धा अशा प्रकारे मी decoration केलेलं होतं. माझी भाची ही आर्या, जी की मला प्रत्येक डेकोरेशनमध्ये हेल्प करायची, तिने आणि मी हे सगळं decoration केलेलं होतं. प्रत्येक कार्यक्रमाचं आम्ही दोघींनीच सगळं आयडियाज वगैरे बघून प्रत्येक function जे काही आम्ही सेलिब्रेट केले, घाणे असो mehandi असो, सगळी सगळी डेकोरेशन्स मी आणि आर्याने केलेली होती. माझी भाची आहे छोटी, बट खरंच खूप आयडियाज आहेत तिच्याकडे आणि खूप हुशारसुद्धा आहे. तिचंसुद्धा एक चॅनल आहे जे की आर्याज ब्लॉग म्हणून आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघाल. तर इथे अशा प्रकारे mehendiचा कार्यक्रम झालेला होता. तर mehandi तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा.
तर मेहंदीनंतर आमचा नेक्स्ट प्रोग्राम होता तो म्हणजे अ, akshada बनवण्याचा. तर प्रत्येक लग्न समारंभात ह्या akshada ह्या बनवल्या जातात. तर त्या आजचंसुद्धा decoration वगैरे आम्ही केलं होतं आणि अशा प्रकारे सगळ्यांनी akshada लग्नासाठी ल akshada ह्या बनवून घेतलेल्या होत्या. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच नक्कीच कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी यामधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल, कारण की कसं की बऱ्या सगळ्यांच्याच घरी लग्न समारंभ हे असतातच. तर असे ब्लॉग जर आपण बघितले तर थोडाफार आयडियाज आपल्याला येऊन जातात की आपण कशा पद्धतीने विधी पार पाडायचे असतात, कशा पद्धतीचं decoration करायचं असतं, अशा बऱ्याच काही आयडियाज आपल्याला यातून मिळत असतात. सो आजचा ब्लॉग पूर्ण बघितल्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉग तुमच्यासाठी मी नक्कीच लवकरात लवकर घेऊन येईल आणि इंटरेस्टिंग असेल. सो चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.